मोटो व्लॉग सुरू करताना जेव्हा असं असं कॅमेरा घेऊन असं शूट करताना मनात खूप काही भीती असतो की हा कसा होईल, ते कसं चांगलं बोलतोय की नाही आहे, किंवा असं लोकांना आवडेल की नाही आवडेल, ते चुकीचा बोलतोय की चांगला बोलतोय हे कसं कळणार. पण ॲक्च्युलीमध्ये जेव्हा आपण बोलायला सुरू करतो खूप काही आपल्यापासून चुका होतात, पण काही त्यांचा इग्नोर करून तुम्ही स्टार्टअप करा. जसं की आता मी पण सध्याला तर हा नवीनच आहे माझ्यासाठी, मी नवीन काहीतरी करावं म्हणून असं मनातील भीती करावं असं म्हणून मी मोटो व्लॉग सुरू केलेला आहे. पण सध्याला तर मी नवीनच आहे मोटो व्लॉगिंगचे. माझा छोटंसं सेटअप आहे. आता एक हेल्मेट आहे साधारणतः पाच सहाशेचा. त्याच्यानंतर ना एक माउंट आपलं गोप्रो टायका माउंट सेटअप लावून त्याच्यानंतर एक आयफोन थर्टीन आहे माझ्याकडे, तर ते मी लावून शूट करतोय. व्हिडिओ वगैरे असं अजून काय माईक वगैरे सध्याला असं काय अवेलेबल नाही आहे, तर तसंच मी शूट करत आहे. व्हॉईस कसा येईल माहीत नाही आहे, पण ठीक आहे, सध्याला तर स्टार्ट करत आहे. बघू आता पुढं जाऊन काय अजून काही तर अपग्रेड करू शकतो तर करेन मी नक्की नंतर. पण सध्याला तर छान वाटत आहे असं मोठं व्लॉगिंग करून किंवा मनातल्या काही गोष्टी बोलत खूप मस्त वाटत आहे. तर मग असंच चांगलं वाटत आहे, बाकी काही नाही.